ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या 68 लिंगाला वीरशैव व्हिजन आणि 68 लिंग भक्त मंडळ यांच्या वतीने पदयात्रा काढून दर्शन घेण्यात आलं. पदयात्रेमध्ये भक्तगणांनी एकदा भक्तलिंग बोला हर सिद्धेश्वर महाराज की जयचा जयघोष करीत मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. राज्यातील महिला व मुलींच्या संरक्षणाबरोबरच सोलापूरच्या सुख, शांती आणि एकात्मिकतेसाठी 68 लिंगांना साकडे घालण्यात आलं. बसवराज सावळगी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या पदयात्रेत वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, संजय साखरे, विजयकुमार बिराजदार, अरुण पाटील, राहुल बिराजदार, मन्मथ कपाळे, गणेश सूर्यवंशी, होमगार्ड अधिकारी अमित चव्हाण, कलावती स्वामी, मल्लेश पेद्दी, संगीता शेरला, गीता फलमारी, नूतन नलावडे आदी भक्तमंडळी सहभागी झाली होती. सकाळी 7 वाजता बसवराज सावळगी यांच्या हस्ते ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांची आरती व पूजन करून पदयात्रेस शुभारंभ करण्यात आला. पदयात्रेचा समारोप दुपारी 3 वाजता श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे आरती व पूजन करून करण्यात आला. पदयात्रेच्या मध्यंतरात मीठ गल्लीमध्ये शिवानुभव मंगल कार्यालय येथे दीपक भाऊ निकाळजे बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटे यांच्यातर्फे फराळ व चहापान देण्यात आले. तर पदयात्रेत समारोपा ठिकाणी मल्लिकार्जुन मंदिर येथे अमित कलशेट्टी यांच्या वतीने सुगंधी दुधाचा प्रसाद देण्यात आला. पदयात्रा यशस्वीतेसाठी महेश माळगे, अविनाश हत्तरगी, सिद्धेश्वर कोरे, बसवराज येवरे, बापू जाधव, मल्लीनाथ सोड्डे, महेश गडूद, दीपक पटणे, महादेव कलशेट्टी यांनी परिश्रम घेतले.
श्रावण महिन्यामध्ये ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अष्टविनायकाचं दर्शन घेतल्यानं 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचं पुण्य लाभतं अशी आख्यायिका सोलापुरात असल्याने 1975 साली कैलासवासी उमाकांत सावळगी आणि माझे वडील श्री संगप्पा बुरकुले, कैलासवासी शरणबा मुद्देभ्याळ आणि श्री पावडेप्पा भुशेट्टी यांनी ही पदयात्रा सुरू केली. यंदाचं 49वं वर्ष आहे. ही यात्रा अखंडितपणे सुरू आहे. पुढच्या वर्षी याचा 50वं वर्ष येणार आहे. या पदयात्रेत दरवर्षी जवळपास सुमारे 300 ते 400 भक्तगण सहभागी होतात. त्यामध्ये महिलांची आणि महाविद्यालयीन युवतींची मोठ्या प्रमाणात यावर्षी उपस्थिती आपल्याला दिसत आहे. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर चरणी सेवा रुजू करण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न.
शिवानंद उमाकांत सावळगी, अडसठलिंग भक्त मंडळ अध्यक्ष.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. सालाबादप्रमाणे यंदाही रविवार दिनांक 25/8/2024 आजच्या दिवशी अडसष्टलिंग दर्शन पदयात्रा ही आम्ही सालाबादप्रमाणे अडसष्टलिंग भक्त मंडळ व वीरशैव व्हिजन या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने ही पदयात्रा आपण काढत असतो. या पदयात्रेचं हे 49वं वर्ष आहे. तरी ह्या पदयात्रेमध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, तुळजापूर, पुणे, हैदराबाद इथून भाविक ह्या पदयात्रेचं आहेत. तसेच या पदयात्रेमध्ये होमगार्ड अधिकारी, होमगार्ड, पोलीस, पोलीस अधिकारी या सगळ्यांचेही सहकार्य या पदयात्रेला भरपूर आहे. ह्या पदयात्रेमध्ये अडसष्ट लिंगाचे दर्शन घेऊन सिद्धेश्वर महाराजांचे चरित्र सांगण्याचं काम हे मी गेली 29 वर्ष करत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.